हाय फ्रेंड्स, मी Dr. Anand Kavanekar सुस्वागतम स्वागत करतो तुमचं आज एका नवीन भागामध्ये. त्याचं नाव आहे ताप. ताप म्हणजे हा ताप नाही, डोक्याला आलेला ताप, तर आपण त्याला फीवर म्हणतो. मी आज तुम्हाला तापाविषयी सोप्या पद्धतीने वैद्यकीय माहिती देणार आहे. प्रथम तुम्हाला ताप येतो म्हणजे एक्झॅक्टली काय होतं? तुमच्या शरीरातील तापमान, ज्याला आपण टेम्परेचर म्हणतो, ते वाढतं. आता हे टेम्परेचर का वाढतं? तर तुमच्या शरीरामध्ये कुठेतरी इन्फेक्शन असेल, जंतूचा संसर्ग असेल. प्रथम तुम्ही डॉक्टर्सकडे गेल्यानंतर डॉक्टर्स तुम्हाला पॅरासिटामॉल किंवा इतर तत्सम अँटीबायोटिक गोळ्या देतात, ज्याला मेडिकल टर्ममध्ये सॅरिडॉन, ॲनासिन, क्रोसिन, डोलो, कालपोल अशी बरीचशी नावे आहेत. ताप आलाय, हुडहुडी भरते, थंडी वाजते. आता ह्याच्यामध्ये जनरली आपण तीन कॅटेगरीमध्ये याचं विभाजन करूया. म्हणजे तापाचे तसे बरेचसे प्रकार आहेत का ढोबळ मनाने आपल्याला जनरल प्रॅक्टिसमध्ये मिळणार आहे. तापाचे तीन प्रकार आहेत, ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर पहिला आहे व्हायरल इन्फेक्शन, दुसरं आहे बॅक्टेरियल इन्फेक्शन आणि तिसरं आहे पॅरासायटिक इन्फेक्शन. व्हायरल इन्फेक्शनमध्ये व्हायरल म्हणजे नावाप्रमाणे व्हायरसमुळे होतं, विषाणूमुळे होतं. जसं कोरोना हा एक विषाणू आहे. बरेचसे व्हायरस हे वातावरणातील बदलामुळे, जसं आता समर सीझन संपून जेव्हा रेनी सीझन चालू होतो, त्यावेळेला बऱ्याच वेळेला हे व्हायरस ॲटमॉस्फिअरमध्ये फिरत असतात आणि ज्यांची प्रतिकारशक्ती कमी असते किंवा जे ससेप्टेबल असतात त्यासाठी त्यांना व्हायरल इन्फेक्शन पटकन होऊ शकतं. तर ह्यामध्ये औषधाची उपाययोजना असते का? तर ह्यामध्ये औषधाची उपाययोजना बिलकुल गरज नसते. पण बऱ्याच वेळेला पेशंटच्या आणि डॉक्टरच्या मनामध्ये जो संभ्रम असतो की व्हायरल इन्फेक्शन आहे की बॅक्टेरियल इन्फेक्शन आहे, त्यामुळे ते तुम्हाला सगळ्या तपासण्या करायला लावतात आणि त्याच्यामध्ये त्या तपासण्या करून झाल्यानंतर ते प्रॉपर ट्रीटमेंट तुम्हाला देतात. दुसरं आहे बॅक्टेरियल इन्फेक्शन. बॅक्टेरियल इन्फेक्शन म्हणजे काय? तर बॅक्टेरियामुळे म्हणजे जीवाणूमुळे झालेला जंतुसंसर्ग. आता याच्यामध्ये तुम्हाला ट्रीटमेंटची गरज असते का? तर निश्चितच असते. तिसरं इन्फेक्शन आहे पॅरासायटिक इन्फेक्शन. पॅरासायटिक इन्फेक्शनमध्ये मलेरिया येऊ शकतो, डेंग्यू येऊ शकतो, कारण हे डिरेक्टली तुम्हाला हार्मफुल नसतात, तर ते कुठल्या तरी परजीवी जंतूमार्फत तुमच्या शरीरात प्रवेश करतात, म्हणून त्याला पॅरासायटिक इन्फेक्शन बोलतात. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला अँटीबायोटिकचा काही रोल नसतो. आता आपण काही टेस्ट बघूया, नॉर्मली फिवरमध्ये करतो. तर पहिली टेस्ट आहे सीबीसी. सीबीसी म्हणजे complete blood count. Complete blood काउंटमध्ये तुम्हाला तुमच्या शरीरामधील red blood cells, white blood cells, hemoglobin, platelet count, differential leukocyte count म्हणजे तुम्हाला न्यूट्रोफिल, इओसिनोफिल, लिम्फोसाइट्स हे बाकीचे पाच घटक तुम्हाला मिळतात. तर ह्यामध्ये तुम्हाला बऱ्याच वेळेला हे समजून येतं की तुमच्या शरीरामध्ये हिमोग्लोबिनचं प्रमाण किती आहे. मलेरिया किंवा डेंग्यूमध्ये HB level आणि प्लेटलेट काउंट एकदम कमी, झपाट्याने कमी होऊ शकतात, कारण हे जंतू रेड ब्लड सेल्सवर डायरेक्टली अटॅक करतात. त्यामुळे तुमच्या शरीरामधील प्लेटलेट काउंट्स आणि तुमच्या शरीरातील लाल रक्तपेशीचं प्रमाण कमी होऊ शकतं, हिमोग्लोबिनचं प्रमाण कमी होऊ शकतं. सुरुवातीला तापामध्ये तुमच्या शरीरामधील व्हाईट ब्लड सेल्स वाढतात. फॉरेन पार्टिकल शरीरामध्ये एंट्री करतो त्यावेळेला पहिल्या प्रथम तुमच्या शरीराला एक ट्रिगर मिळतो. तुमच्या शरीरामध्ये एक यंत्रणा असते, डिफेन्स पॉवर. या सफेद पेशींचा वाटा खूप मोठा असतो. तुमच्या शरीरातील त्या फॉरेन पार्टिकलला पहिल्यांदा बाहेर काढण्यासाठी अचानकपणे आपली संख्या वाढवतात. म्हणजे जसं बॉर्डरवर कुठे पण इमर्जन्सी आली की आपण कसे सैनिकांची संख्या वाढवतो, तसं हे व्हाईट ब्लड सेल तुमच्या शरीरामध्ये वाढतात आणि त्या फॉरेन पार्टिकलला बाहेर काढण्यासाठी प्रयत्न करतात. त्यामुळे तुम्ही ज्या वेळेला ह्या ब्लड टेस्ट करता त्यावेळेला तुम्हाला सुरुवातीच्या इनिशियल स्टेजमध्ये, फिवरच्या इनिशियल स्टेजमध्ये या सफेद पेशी वाढलेल्या दिसतात.
पण जर तुमची इम्युनिटी पॉवर कमी असेल, तुमच्या शरीरातील रोगयंत्रणा जर सुसज्ज नसेल किंवा ती कुठेतरी कमकुवत असेल, व्हायरस असेल, बॅक्टेरिया असेल किंवा पॅरासाईट असेल, तो त्या यांना मारून टाकतो आणि त्यामुळे तापाच्या नंतरच्या स्टेजमध्ये तुमच्या ह्या व्हाईट ब्लड सेल्स हळूहळू कमी होतात. त्याचबरोबर तुमचा प्लेटलेट काउंट, प्लेटलेट काउंट शरीरातील जर तुमची रोगप्रतिकार शक्ती जरी कमी असेल, इम्युनिटी पॉवर जर तुमची कमी झाली असेल तरी सुद्धा कमी होतो आणि तुम्हाला फिवर न येता सुद्धा तो कमी होऊ शकतो. तर बॅक्टेरियल इन्फेक्शनमध्ये बऱ्याच वेळेला टायफॉइड असेल, निमोनिया असेल, ट्युबरक्युलोसिस असेल, मेनिंजायटिस असेल किंवा कधी कधी अननोन फिवर सुद्धा असतो की ज्याचं कारणच आपल्याला समजत नाही. असे आम्ही PU बोलतो, पायरेक्सिया ऑफ अननोन ओरिजिन असं आम्ही त्यांना बोलतो. त्याचं कारण काहीच मिळत नाही, पण त्याला ताप येत असतो रुग्णाला. मलेरिया पॅरासाइटची जर टेस्ट करायची असेल तर MP test असते, मलेरिया पॅरासाइट्स, ही निगेटिव्ह किंवा पॉझिटिव्ह असते. डेंग्यूची दोन प्रकारे टेस्ट करतो आपण. एक NS1 म्हणून स्पॉट टेस्ट असते, त्याच्यामध्ये आपल्याला तुम्हाला इन्फेक्शन झालंय की नाही लगेचच समजतं, किंवा तुम्ही अँटीबॉडीज टेस्ट करू शकता. तुमच्या शरीरातल्या अँटीबॉडीज ज्या वाढतात त्याला प्रतिकार करण्यासाठी, तर त्यांची लेवल आपण चेक करू शकतो. त्याचबरोबर ज्या वेळेला डॉक्टर्स मेडिसिन देतात, तर मेडिसिन दिल्यानंतर तुमच्या शरीरातील लिव्हरवरचा लोड वाढतो, मेटाबॉलिझम तुमचं हॅम्पर व्हायला सुरुवात होते. एवढी मेडिसिन चालू आहेत तर ह्या मेडिसिनचा तुमच्या शरीरावर काही विपरीत परिणाम तर होत नाही ना, हे बघण्यासाठी डॉक्टर तुमच्या लिव्हर प्रोफाईलमधल्या काही टेस्ट करतात. त्याच्यामध्ये SGPT म्हणून एक टेस्ट महत्त्वाची आहे, SGPT, SGOT तुमच्या शरीरामध्ये ते चेक करून बघतात किंवा तुमची बिलिरुबिन लेवल वाढले का, तुमच्या शरीरामधील कावीळीचं प्रमाण वाढतंय का. जर तुम्हाला डायबिटीज असेल, हायपरटेन्शन असेल किंवा इतर तत्सम कोणी क्रॉनिक आजार असेल, जुनाट आजार असेल, तर डॉक्टर बाकीच्या टेस्ट सुद्धा तुम्हाला सजेस्ट करू शकतात. दुसरं असतं तुम्हाला urinary tract infection. Urinary tract इन्फेक्शनमध्ये बऱ्याच वेळेला हुरळी भरून ताप येतो, जोराची ताप येतो आणि ही मलेरिया सदृश लक्षणं असतात आणि बऱ्याच वेळा मिसगाईड होतात. डॉक्टरांना वाटतं की मलेरिया किंवा डेंग्यू आहे, हिवताप आलाय किंवा डेंग्यू आहे, पण बऱ्याच वेळेला त्या रुग्णाला लघवीमध्ये इन्फेक्शन असतं आणि लघवीमधल्या सिव्हिअर इन्फेक्शनला एक कल्चर म्हणून टेस्ट असते, युरिन कल्चर, आणि युरिन कल्चरची टेस्ट ही तुम्हाला तिसऱ्या दिवशी रिपोर्ट देते आणि तोपर्यंत तुम्हाला सिम्टमॅटिकली ट्रीटमेंट करावी लागते. आज मी तुम्हाला काही होमिओपॅथिक मेडिसिनबद्दल माहिती देणार आहे की जी तुमच्या होमबॉक्समध्ये असलीच पाहिजे आणि ही होमिओपॅथिक मेडिसिन नैसर्गिक आहे, त्यामुळे ती तुम्ही तुमच्या घरी ठेवू शकता. प्रथम मी तुम्हाला ॲकोनाइट या औषधाबद्दल थोडक्यात माहिती देतो. ॲकोनाइट हे असं औषध आहे, सडनली तुम्हाला एखाद्या वेळा ताप आलेला असेल, म्हणजे तुम्ही पावसात भिजलात किंवा तुम्हाला थंड हवा लागली, थंड गार हवेमध्ये तुम्ही गेलात आणि अचानक तुम्हाला जर ताप येत असेल, सडनली तुम्हाला थंडी वाजून ताप येत असेल, तर त्यामध्ये हे औषध खूप चांगलं काम करतं, ॲकोनाइट. ॲकोनाइट तुम्ही सकाळी आणि संध्याकाळी दोन वेळेला 4-4 गोळ्या देऊ शकता. काही पेशंट असतात की त्यांना सडनली एकदम हेडॅक होतो, हेडॅक होऊन पूर्ण संपूर्ण बॉडी पेन होतं, कंबर दुखते, हातपाय एकदम वळून पडतात. बेलाडोना म्हणून हे औषध आहे, ते खूप चांगलं काम करतं. त्याचबरोबर तुम्हाला जर जॉईंट्स पेन असेल, जॉईंट्स पेन बरोबर तुम्हाला जर फिवर येत असेल किंवा तुमचा फिवर खूपच एकदम बोनी पेन असेल तर त्यामध्ये तुम्ही इपॅटरियम किंवा अर्निकाचा वापर करू शकता. <clears throat> कधी कधी पेशंट युरिनरी ट्रॅक इन्फेक्शन घेऊन येतात, युरिनमध्ये जळजळ होते आणि त्यामुळे फिवर येतोय, लघवीमध्ये जळजळ होऊन त्यांना ताप यायला सुरुवात होते. त्यावेळेला कॅन्थारिस औषधे खूप चांगलं काम करतं. कॅन्थारिस सकाळी 2 थेंब, संध्याकाळी 2 थेंब तुम्ही रुग्णाला देऊन, बऱ्याच वेळा पेशंट सगळी ट्रीटमेंट घेऊन झाल्यानंतर फिवर उतरल्यानंतर विकनेसचे कंप्लेंट्स घेऊन येतात. खूपच मला थकवा येतोय, अशक्तपणा वाटतोय आणि मला उभंसं राहत नाही, त्यांचं डायजेशन खूपच वीक झालंय. त्याला सिंकोना खूप चांगलं काम करतो. चायना ऑफिसिनलिस म्हणतो आम्ही त्याला. तर चायना ऑफिसिनलिस तुम्ही पेशंटला देऊ शकता. पण ही सर्व औषधे तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली करणं खूप गरजेचं आहे, कारण होमिओपॅथीमध्ये व्यक्ती तितक्या प्रकृती ही संकल्पना असल्यामुळे आपण प्रॉपर केस टेकिंग घेऊन दिलं तर ते ॲक्युरन्सी त्याची खूप चांगल्या पद्धतीने येऊ शकते. तर अशा नवनवीन वैद्यकीय माहितीसाठी आणि छोट्या, सरळ, साध्या, सुटसुटीत, शास्त्रशुद्ध पद्धतीने दिलेल्या इन्फॉर्मेशनसाठी माझ्या डॉक्टर भाऊ या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बेल आयकन प्रेस करा, लाईक करा, शेअर करा आणि डॉक्टर आनंदसोबत निरोगी राहा, प्रसन्न राहा आणि आनंदी राहा. भेटूया पुढील भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.